रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 2 सांख्ययोग आणि या अध्यायातील श्लोक क्रमांक 61 भगवान कृष्ण परमात्मा स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगत असताना त्या लक्षणामध्ये नेमका स्थितप्रज्ञ जो व्यक्ती असतो, पुरुष असतो, त्याच्याजवळ काय वैशिष्ट्य असतं याचं वर्णन करतायत रामकृष्ण हरी. आणि इथं पुढील श्लोकामध्ये सुद्धा भगवंत तेच सांगतायत. काय बोलतात? तानि सर्वाणि संयम्य युक्तासीत मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. आणि भगवंत सांगतायत, अर्जुना, त्या सर्वाचं संयमन करून योगयुक्त होऊन माझ्यावर ज्याने आपलं चित्त ठेवलेलं आहे, माझ्या ठिकाणी ज्याने चित्त आपलं समर्पित केलेलं आहे, ज्याचे इंद्रिय स्वाधीन आहे, त्याची बुद्धी स्थिर झाली आणि त्याला स्थितप्रज्ञ असं आपण म्हटलं पाहिजे. बघा ना, म्हणजे या सर्व विषयावर मात ज्याने केलेली आहे, इंद्रियाचं दमन ज्याने केलेलं आहे, जो योगयुक्त होऊन ज्याचं चित्त, ज्याचं मन माझ्या ठिकाणी स्थिर झालेलं आहे. आपलं शरीर आपण एखाद्या वेळी देवाच्या समोर स्थिर करून ठेवू शकतो. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण या शरीरानं जाऊन तिथं 1 मिनिटासाठी, 2 मिनिटासाठी काय असेल तेवढ्या वेळासाठी आपण स्थिर राहू शकतो शरीर रूपानं. पण आपलं मन त्या ठिकाणी स्थिर राहीलच हे साशंकित आहे, शंका आहे याच्या संदर्भात. आणि वास्तविक भगवंताला अपेक्षित काय, तुम्ही देहानं कुठेही असा, तुमचं चित्त माझ्या चरणाजवळ समर्पित राहावं. आपण म्हणतो ना, म्हणून संतांनी वेळोवेळी प्रार्थना केली, माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करी काही, आणि धरोनिया बाही भव हा तारी दातारा. हे चित्त सहजासहजी भगवंताच्या चरणाजवळ स्थिर होत नाही. या चित्ताला ओढून ताणून आणून त्या ठिकाणी स्थिर करावं लागतं. बाकी इतर विषयाकडे हे अनायासे पळून जातं. एखादे जर कोणी आपल्याला गोड बोलणार असेल तर त्याच्याकडे माणूस धावत पळतो. एखाद्या ठिकाणी आपल्याला आवडणारे पदार्थ खायला भेटत असतील तर आपण तिकडे धावत पळतो. एखाद्या ठिकाणी आपल्याला हवा असणारा स्पर्श जर मिळत असेल तर माणूस तिकडे धावत पळतो. एखाद्या ठिकाणी चांगला सुवास मिळत असेल तर आपण माणूस त्याच्या ठिकाणी आपोआप धावत सुटतो. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध, आहे की नाही, या पाचही विषयाकडे आपलं मन धावत धावत पळतं. आणि म्हणून हे जे मन आहे, या मनाला आवरून या भगवंताच्या चरणाजवळ आपलं चित्त स्थिर करणं ही सोपी गोष्ट नाही. आणि जो असं करतो त्याला आपण स्थितप्रज्ञ म्हणून ओळखलं पाहिजे.
इंद्रियाचं दमन जो करतो, इंद्रियावर विजय जो प्राप्त करून घेतो आणि ज्याचं चित्त भगवंताजवळ समर्पित झालेलं आहे, ज्याचं चित्त भगवंताला दिलं गेलेलं आहे, अशालाच आपण स्थितप्रज्ञ म्हणून ओळखावं. असं स्थितप्रज्ञाचं लक्षण सांगत असताना भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला या ठिकाणी बोध करू लागलेले आहेत. आणि इथून पण पुढे आणखी का कोणत्या कोणत्या माध्यमातून भगवंत अर्जुनाला त्या ठिकाणी उपदेश करतात हे पण आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आपण तेही आवर्जून ऐकावं. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे की आपण सगळ्यांनी या आपल्या या संत वचनामृत या चॅनेलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओंना लाईक करावं, शेअर करावं, योग्य अशा उपयुक्त अशा कमेंटसुद्धा कराव्यात. रामकृष्ण हरी.